नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव प्रचंड प्रमाणात उतरले आहेत जशी आपल्याला अपेक्षा होती. पण किती उतरले? 22 कॅरेट, 24 कॅरेट आणि 18 कॅरेटचा भाव काय, चांदीचा भाव काय, या सगळ्याची उत्तरे आपल्याला व्हिडिओच्या मार्फत घ्यायची आहेत. मात्र मित्रांनो, आपण रोज सोन्या चांदीचे भाव या चॅनलवर टाकत असतो. तुम्ही रोज पाहत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 लाखापार सोनं गेलं होतं. भाव वाढताना जास्त वाढले होते, मात्र कमी होताना तसं होत नव्हतं. मात्र आज खुशखबर आहे, कारण सोन्याचे भाव चांगल्याच किमतीने उतरले आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, सुरुवात करूया 18 कॅरेट सोन्यापासून. 18 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7614 रुपये, आजचा दर आहे 7528, म्हणजेच 86 रुपयांनी 18 कॅरेट 1 ग्राम सोनं उतरलं. तसेच 8 ग्राम सोन्याचा कालचा दर होता 60,912 रुपये, तर आजचा दर आहे 60,264 रुपये, म्हणजेच 688 रुपयाने वजनी 8 ग्राम सोनं परत उतरलं. यानंतर मात्र 18 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम कालचा दर होता 76,140 रुपये, तर आजचा दर आहे 75,280 रुपये. याचाच फरक 860 रुपये निघतो. याचा अर्थ 860 रुपयानं 10 ग्राम सोनं 18 कॅरेट स्वस्त झालं. 22 कॅरेट सोनं काय होतं पाहूया. 1 ग्राम वजनी कालचा दर होता 9305 रुपये, तर आजचा दर आहे 9200, म्हणजेच 105 रुपयांनी 1 ग्राम वजने स्वस्त झालं. 8 ग्राम वजनी कालचा दर होता 74,440, तर आजचा दर आहे 73,600. याचाच अर्थ 840 रुपयांनी 8 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं स्वस्त झालं. आणि आता शुद्ध सोनं 22 कॅरेट 10 ग्राम कालचा दर होता 93,050 रुपये, आजचा दर आहे 92,000. याचा अर्थ 1050 रुपयांनी उतरलं. म्हणजेच 18 कॅरेट सोनं 10 ग्राममध्ये 810 रुपयांनी उतरलं, तर 22 कॅरेट 1050 रुपयांनी. आता 24 कॅरेट शुद्ध सोनं किती रुपयाने उतरतं पाहूया. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 10,151, तर आजचा दर आहे 10,037, म्हणजेच 114 रुपयांनी 1 ग्राम प्रति सोनं उतरलं आहे. 8 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं कालचा दर होता 81,208 रुपये, आजचा दर आहे 80,296 रुपये. याचाच अर्थ 912 रुपयांनी शुद्ध 24 कॅरेट सोनं 8 ग्राम उतरलं. यानंतर 10 ग्राम कालचा दर होता 1,01,560 रुपये, आजचा दर आहे 1,00,370 रुपये. याचाच अर्थ 1140 रुपयांनी 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं स्वस्त झालं. मित्रांनो, जर पाहायचंच झाल्यास 22 कॅरेट, 18 कॅरेट, 24 कॅरेटमध्ये 18 कॅरेट 10 ग्राम वजनी 860 रुपयांनी स्वस्त झालं, तर 22 कॅरेट 1050 रुपयांनी स्वस्त झालं, तर मात्र 24 कॅरेट त्याच्याहूनही वाढून 1140नं स्वस्त झालं.
मित्रांनो, यासोबत चांदीचा भाव आपल्याला पाहायचा आहे. चांदीचा दर 1 ग्राम वजनी कालचा होता 109.90, तर आजचा आहे 110, म्हणजे चांदी 10 पैशाने वाढलेली आपल्याला लक्षात येतं. 8 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 879.20, आजचा दर आहे 880 रुपये. याचाच अर्थ 80 पैशांनी चांदी वाढल्याचं लक्षात येतं. मित्रांनो, 10 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 1099 रुपये, आजचा दर 1 रुपये वाढून 1100 वर गेला, म्हणजेच 1 रुपयानी वाढ झाली. यानंतर मात्र 100 ग्राम चांदी कालचा दर होता 10,990 रुपये, तर आजचा दर आहे 11,000, म्हणजेच 10 रुपयांनी चांदी 100 ग्राम मागे वाढली. यानंतर मात्र 1 किलो चांदीचा भाव आजचा काय आहे? 1 ग्राम वजनी 1 किलो चांदी कालचा भाव होता 1,09,900, आजचा भाव आहे 1,10,000, म्हणजेच किलो मागे चांदी 100 रुपयांनी वाढली आहे. मित्रांनो, सोनं आणि चांदीमध्ये GST making charges हे इन्क्लूड नसते, मात्र ताजा जे ऑफिशियल भाव येतो हा सोनं चांदीचा आपल्याला पाहायला भेटतो. काही दिवस झालं सोनं लाखाच्या पार गेल्याचे बातम्या आल्या. आपण कशा पद्धतीने सोनं ह्या महिन्यामध्ये 96, 94, 95 हजारपासून ते 1 लाख, 1,01,000, 1,02,000 पर्यंत जाताना पाहिलं. मात्र मित्रांनो, यातच आता काहीशी आल्हाददायक खबर म्हणजे सोनं लाखाच्या कमी येताना आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, हे बदल टेंटेटिव्ह सुद्धा असू शकतात, कारण सोन्याची मागणी वाढली आहे. सोनं आता सध्या लग्न सराईमुळे वाढलं आहे आणि लोक गुंतवणूक म्हणून सोन्याचा विचारही करत आहेत, म्हणून काही काळच सोनं स्वस्त होईल असं तरी वाटत आहे. कारण आपण इतिहास पाहिला तर स्वस्त होताना सोनं खूप कमी किमतीत होतं, मात्र महाग होताना एकदम वाढतं. मित्रांनो, सोन्या चांदीचे रोज भाव अपडेट ठेवण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.